नमस्कार, तर आज आपण आलोय मम्मीच्या किचनमध्ये आणि आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी बोंबीलचा रस्सा. बाहेर जबरदस्त पाऊस पडतोय आणि आज घरी चमचमीत असा बेत आहे. तर चला मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मम्मीने घेतले बोंबील आणि ते साफ करते. साफ करायला एवढा वेळ नाही लागत. आजूबाजूचे त्याचे पंख काढायचे आणि शेपूट काढायची, बस एवढंच. आणि जर तुम्हाला वाटलं तर मधून तुकडे करा, नाही केले अख्खे ठेवले तरी पण चालतात. बोंबीलमध्ये एवढी घाण नसते, त्याच्यामुळे ते जास्त टाईम कन्झ्युमिंग नसतं. एक दोन वेळा साफ करून झाल्यावर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या त्याला. आणि धुवून झाल्यानंतर आपण इथे तयारी करत आहोत वाटणाची. तर वाटणासाठी आपण घेतलेला आहे कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि लसूण. हे वाटण छान बारीक मिक्सरमधनं दळून घेतलं आणि त्यासोबतच साईडला टोमॅटो पण एक बारीक चिरून ठेवलेला होता. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. कढई ठेवली आणि त्यात तेल तापत ठेवलं. तेल तापल्यानंतर आपण टाकणार आहोत आपण केलेलं हिरवं वाटण आणि ते चांगलं मिक्स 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 करून घ्या. ते मिक्स झाल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत टोमॅटो, जे आपण बारीक चिरून ठेवले होते. त्यांचा रंग बदलला की त्यामध्ये आपण अंदाजानुसार टाकणार आहोत हळद, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला. ते पण परत एकदा एकजीव करून घ्या. आणि मसाल्याचा मस्त वास यायला लागला की त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत बोंबील आणि अंदाजानुसार मीठ. ते मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर 2 मिनटं त्याला होऊ द्यायचं. तुम्हाला दिसेल की त्याचा रंग बदलायला लागला असेल आणि बोंबील हळूहळू शिजायला लागले असतील. मग आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत थोडंसं पाणी, कारण बोंबीलला ऑलरेडी पाणी सुटतं. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. मस्तपैकी त्याला उकळ आली की आपले बोंबील झालेले आहेत. जास्त वेळ नाही लागत बोंबीलला, 5च मिनिटात शिजतात. गरमागरम बाजरीची, ज्वारीची किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतं खायला. तुम्ही पण एकदा घरी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला पण चव आवडेल.